आता एक महत्त्वाची मी नगरपालिकेचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, चीफ ऑफिसर आणि सर्व नगरसेवक यांचं मनापासून अभिनंदन करतो की कालच एक दिल्लीची सर्वे करायला टीम येऊन गेली आणि त्या टीमने या नगरपालिकेच्या सर्व प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं भरभरून कौतुक केलं की जवळपास 20 युनिट शौचालयाचे या शहरामध्ये झाले. आणि मी 100% म्हणणार नाही, पण जवळपास 95%च्या पुढे हे शहर आज हागणदारी मुक्त झाल्याचं आपल्याला सगळ्यांना चित्र पाहायला मिळतं. आणि याचाच एक भाग म्हणून एक 3 स्टार दर्जा ह्या टीमनी ह्या नगरपालिकेला दिलेला आहे. याच्यामुळे आपलं नाव हे एक भारताच्या ज्या ज्या कोणत्या ह्या हागणदारी मुक्त सिटीज आहेत यांच्यामध्ये आपलं देखील pachora शहराचं नाव आता गेलेलं आहे आणि म्हणून आपल्याला 3 स्टार दर्जा मिळालेला आहे. काही घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भातल्या काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यात एक महत्त्वाचं आपलं डम्पिंग ग्राउंड आहे, त्या डम्पिंग ग्राउंडचं काम चाललेलं आहे. मग त्याच्यात ओला कचरा, सुका कचरा ह्या ज्या काही सूचना आहेत या सूचनांचं काम आपलं चाललेलं आहे. हे येणाऱ्या 4-6 महिन्यात ते देखील कंप्लीट होईल आणि ते जर का कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा पुन्हा एक सर्वे ह्या समितीचा होईल, त्या समितीच्या मार्फत अंतिम याच्यामध्ये 7 स्टार दर्जा असतो आणि तो 7 स्टार दर्जा जर का मिळाला तर एक मोठं बक्षीस आत्ता देखील आपल्याला एक 2-3 कोटी रुपयाचं बक्षीस मला वाटतं दिल्ली म्हणजे केंद्र सरकारकडून आपल्याला या नगरपालिकेला मिळणार आहे. उर्वरित जी 7 स्टार हा दर्जा मिळाल्यानंतर 4-6 महिन्यानंतर हे देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचं बक्षीस आणि निधी हा नगरपालिकेला मिळेल आणि पुन्हा एक चांगल्या प्रगतीच्या दिशेने नगरपालिका चालेल अशी माझी अपेक्षा आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय की मागच्या अनेक वर्षापासून किंवा दिवसांपासून आपला LEDचा विषय चाललेला होता. LEDच्या संदर्भात आम्ही पहिल्यांदा नगरपालिकेनेच भूमिका घेतली की नगरपालिका भलाई, कारण येणारं बिल आणि नगरपालिकेचं उत्पन्न याचा जर का आपण सगळा हिशोब केला तर नगरपालिकेला लाईट दिवाबत्ती हा अतिशय जड जाणारा विषय होता, म्हणून आम्ही नगरपालिकेनेच LEDचा विषय घेतला. परंतु आत्ता केंद्र शासनाच्या मार्फत जी आलेली स्कीम आहे त्याच्यामध्ये नगरपालिकेने ह्या LED करता प्राधान्याने त्यांच्या मागे लागून नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, शिव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी याचा पाठपुरावा करून ते आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. LEDचे जे pachora शहरामधले 3800 पोल आहेत, ह्या 3800 पोलवर सोमवारपासून त्याचा शुभारंभ होतोय, त्या कामाला सुरुवात होते. त्यांचं सगळं मटेरियल हे नगरपालिकेमध्ये येऊन पडलेलं आहे. सोमवारपासून चालू झाल्यानंतर मॅक्झिमम 1 महिन्याच्या आत हे संपूर्ण शहर हे LEDने लखलखणार आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीतसुद्धा नगरपालिकेला मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं मनापासून कौतुक करतो.
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
वर्ग 5 ते 10 मराठी, सेमी इंग्रजी, CBSE माध्यम करिता
इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासाठी
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
पात्र उमेदवारांनी खालील पत्त्यावर अपेक्षित वेतनासह स्वहस्ताक्षरात अर्ज करावेत.
आमचा पत्ता आहे Dhyey career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora, जिल्हा jalgaon. आमचा मोबाईल क्रमांक आहे
9158149765.
आमचा मोबाईल नंबर पुन्हा ऐका.
9158149765.
तरी इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा. Dhyeya News सहसंपादक swapnil kumavat सोबत कार्यकारी संपादक केदार पाटील, pachora.